समाजकार्याचा वडलोपार्जित वसा पुढे चालवणारी माणसं फार कमीच. डॉक्टर विजयजी बिडकर त्यापैकीच एक. गांधीवादी कार्यकर्ते कर्मवीर दादासाहेब बिडकर यांनी आदिवासी विकासासाठी डांगसेवा मंडळ या संस्थेचं बीजारोपण केलं. पुढे डॉक्टर विजयजी बिडकर यांच्या काळात या बीजाचा वटवृक्ष झाला. त्याच्या शाखा आजूबाजूला पसरल्या. त्यांच्या पत्नी माननीय हेमलता बिडकर यांनी त्यांना तन मन धनानं साथ दिली. वैद्यकीय केंद्र, शाळा, ग्रंथालय, क्रीडा महोत्सव आदिवासींपर्यंत पोहोचले आणि ते पोहोचवणारे सेवाव्रती डॉक्टर विजयजी बिडकर हे होत. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्यावरती कविता रचण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न. आरोग्यदूत डॉक्टर विजयजी बिडकर. कर्मयोगींच्या ज्ञानयज्ञात देऊन आरोग्य यज्ञाची साथ. कर्मयोगींच्या ज्ञानयज्ञात देऊन आरोग्य यज्ञाची साथ. समाज कार्यात समर्पित करून दिला मानवतेला हात. समाज कार्यात समर्पित करून दिला मानवतेला हात. डोंगर दऱ्या फिरून पायी दूर केल्या आदिवासींच्या व्यथा. डोंगर दऱ्या फिरून पायी दूर केल्या आदिवासींच्या व्यथा. अविद्या अंधश्रद्धा नष्ट केल्या सांगून मानवतेच्या कथा. अविद्या अंधश्रद्धा नष्ट केल्या सांगून मानवतेच्या कथा. कष्टी दुःखितांची करुण अहिर्निश सेवा. कष्टी दुःखितांची करुण अहिर्निश सेवा. वाचा शिका जगाच्या स्पर्धेसाठी सज्ज व्हा, दिला हा दूरदृष्टीचा मंत्र नवा. वाचा शिका जगाच्या स्पर्धेसाठी सज्ज व्हा, दिला हा दूरदृष्टीचा मंत्र नवा. आपल्या याच कार्याचा परिमळ दुर्गम दरीखोऱ्यात दरवळतो आहे. आपल्या याच कार्याचा परिमळ दुर्गम दरीखोऱ्यात दरवळतो आहे. आपण होते आदिवासींचे आरोग्य दूत म्हणून सर्वांच्या हृदयात दिसता आहेत. आपण होते आदिवासींचे आरोग्य दूत म्हणून सर्वांच्या हृदयात दिसता आहेत. कार्य आपले स्मरून नेहमीच मनातून मानाचा मुजरा करत राहील. कार्य आपले स्मरून नेहमीच मनातून मानाचा मुजरा करत राहील. पथ निस्वार्थ सेवेचा तरुणांना प्रेरणा देत राहील. पथ निस्वार्थ सेवेचा तरुणांना प्रेरणा देत राहील. कवी Janardan Waghmare, शिक्षक डॉक्टर विजय बिडकर विद्यालय पेठ, तालुका पेठ, जिल्हा नाशिक. धन्यवाद.